शेतकरी मित्रांनो, मार्गदर्शन जर योग्य असेल तर बाग ही 100% सक्सेस होते. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगत असतो की फक्त मार्गदर्शन पाहिजे योग्य, तरच आपली बाग सक्सेस होणार आहे. आज आपण आलोय शिरूर या ठिकाणी. हा जो प्लॉट आहे हा सरासरी 500 झाडांचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. सरांची माझी ज्यावेळेस भेट झाली होती त्यावेळेस बागेला पूर्णपणे निमेटोड होता. आज आपण बघू शकतो संपूर्ण प्लॉटला आज आपण फोम बॅगिंग केलेलं आहे आणि प्रत्येक झाडावरती आज ग्रीनरी म्हणा किंवा तुमचं सेटिंग म्हणा खूप चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. आपण जे क्वालिटीचं काम करतो ते किती क्वालिटीचं आहे तुम्ही आज बघू शकता. सरांना आपल्यासोबत ज्यावेळेस काम करायला सुरुवात केली त्यावेळेस अडचणी काय होत्या आणि आपण काम केल्यानंतर त्या अडचणी कशा दूर झाल्या, अनुभव कसा आला किंवा सरांना रिझल्ट कसे मिळाले हे सरांच्या तोंडून आपण आता ऐकायचे. सरांना आपण भेटूयात, सरांचा अनुभव सरांना विचारूयात. चला तर मग सरांची गाडी घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलोय शिरूरमध्ये आणि हा जो प्लॉट आहे हा काळे साहेबांचा पिंक तैवान जातीचा 500 झाडांचा प्लॉट आहे. सरांची माझी भेट झाली त्यावेळेस प्लॉटला बऱ्यापैकी निमेटोड होता आणि निमेटोड असल्यामुळे प्लॉट पूर्णपणे बसला होता. आपण त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू केली, काम चालू केलं. आता काम चालू केल्यानंतर सरांना आपला अनुभव कसा आला, आज जी कंडिशन आपण बघतोय ते टोटल आज फोमिंग स्टेज झालेली आहे आणि हार्वेस्टिंगला बाग आलेली आहे. मग आता ह्या स्टेज पर्यंत सरांचा आणि आपला अनुभव कसा होता किंवा प्रवास कसा झाला ह्याचं सगळं आपण सरांच्या तोंडून आपण ऐकणार आहे. सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा प्रथमतः.
शंतनू पोपटराव काळे, राहणार निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बर. बर, आता हा जो आपला प्लॉट आहे ह्या प्लॉटला पूर्णपणे निमॅटोड होता, बरोबर?
100%.
मला सांगा, आता ज्यावेळेस तुमची माझी भेट झाली त्यावेळेस आपण एक थोडंसं शेड्यूल आखलं, एक सरासरी 2 ते 3 महिने आपण त्याच्यावरती काम केलेलं आहे, बरोबर?
काम.
निमॅटोडला फरक पडला का हो सर आपल्या बागेत?
100% फरक पडला.
बर. आज जे काही आज आपण फोम बॅगिंग केलंय, सरासरी आपण एक 50,000च्या आसपास फोम बसवलाय 500 झाडांमध्ये.
बसवलं. हो.
मला सांगा, आता जे तुम्ही आज आपल्या हार्वेस्टिंगच्या स्टेजला आज फळ आलेले, फळाची क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर.
समाधानकारक आहे ना?
समाधानकारक.
समाधानकारक वाटते ना तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मला सांगा, आज आपण बघतोय बऱ्यापैकी म्हणजे मार्केटला की आज निमॅटोडमुळे बऱ्याचशा फार्मर्सच्या बागा बसलेल्या आहेत किंवा हार्वेस्टिंग होत नाहीये.
हा, बस.
आपल्या बागेमध्ये असं काही झालेलं आहे का?
नाही नाही
नाही झालं.
नाही.
नाही.
मग तुम्हाला जे मी आज ट्रीटमेंट दिली किंवा जे काही आज आपण शेड्यूल फॉलो केलं, जे काही आपलं आज मार्गदर्शन मिळालं, त्यात समाधानी आहेत का तुम्ही?
आहे आहे.
हा, तुम्हाला समाधान जे वाटतंय तुम्ही शेतकऱ्यांना पुढे काय सांगाल बाबा माझ्यासोबत काम करण्यास नक्कीच?
100% साहेबांच्या मार्गदर्शनाने काम केलंच पाहिजे, शेड्यूलनुसार, माहितीनुसार.
शेवटी कसं राहतं सर, शेड्यूल असणं पण खूप महत्वाचं आहे. शेवटी कुठलीही गोष्ट एका रात्रीत तर होत नाही. आम्ही काय तुम्ही काय आपण काय जादूटोणा करत नाही बागेवरती, बरोबर का?
नाही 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 नाही.
प्रत्येक गोष्टीला एक शेड्यूल पाहिजे, ते शेड्यूल व्यवस्थित तुम्ही पण फॉलो केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी असतात, माझ्या व्हिजिट असतात, तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये आपण प्रॉपरली चाललेलो आहे म्हणून इथपर्यंत आलेलो आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा, मग हेच मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे की आज शेतकरी जे काय करतायत, शेतकरी काय करतात सगळ्यात महत्वाचं फळबाग लावतात पण शेड्यूल ठेवत नाहीत. हा, सगळ्या गोष्टी शेवटी फळबाग म्हटलं की शेड्यूल हे पाहिजेच हो, त्याशिवाय कोणतीही बाग सक्सेस होऊच शकत नाहीये.
बरोबर.
नाही.
नाही नाही होऊ
लक्षात घ्या. तुम्ही जे आज इथपर्यंत जी बाग आपली पोहोचली तर नक्कीच समाधानी आहात ना?
समाधान आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
नमस्कार.